News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
जयपूर येथील सहाव्या पॅरा राष्ट्रीय धनुर्विद्या स्पर्धेत आष्टीच्या श्वेताला रौप्य पदक. दिनांक अकरा ते तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान पौर्णिमा विद्यापीठ जयपूर या ठिकाणी सहावी राष्ट्रीय पॅरा धनुर्विद्या स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये खेलो इंडिया सेंटर आष्टी तथा महात्मा ज्योतिबा फुले हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थिनी कुमारी श्वेता भास्कर कोवे हिने सांघिक रौप्य पदकाची कमाई केली व गडचिरोली जिल्ह्याचे, महाराष्ट्र तथा वन वैभव शिक्षण संस्थेचे नाव रोशन केले आहे. सर्वत्र श्वेताचे जोरदार अभिनंदन होत आहे व तिला पुढील भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या जात आहेत. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी अहोरात्र दिव्यांग खेळाडू श्वेतासाठी झटणाऱ्या डॉक्टर श्याम कोरडे यांचे सुद्धा खूप खूप अभिनंदन केले. श्वेताने सुद्धा आपल्या यशाचे श्रेय डॉक्टर श्याम कोरडे यांना दिले आहे. श्वेता भास्कर कोवे जन्मताच विकलांग असून आदिवासी समाजातील मुलगी आहे. तिचे वडील स्वर्गवासी झाले असून आई मंजुताई कोवे शेती व गावातील बकऱ्या चरण्याचे काम करते. मात्र श्वेताने आपली रौप्य भरारी घेऊन यश प्राप्त केले हे विशेष आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.